जिल्हा पण निवड सुरू तुमचं बिघूर सुरू झालंय ज्या पद्धतीने विठ्ठल सहकारी सा सा साखर कारखान्याचं थोडी नियोजन केलं होतं त्या पद्धतीचं पुढचं नियोजन आता आजचं नियोजन नेमकं काय आपण जर बघितलं असेल तर त्या ठिकाणी आदर्श माता पुरस्कार देण्याचं आणि एक आदर्श मातांचं मातृत्व दातृत्व माया ह्याला कुठेतरी आपण सन्मान केला पाहिजे ह्या भूमिकेतनं आमचे सहकारी विठ्ठल नाना पाटील यांनी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आणि त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणींना माता भगिनींना त्या ठिकाणी आनंदाचे काही क्षण घालवता यावे म्हणून खेळपैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन त्या ते ठिकाणी त्यांनी संयुक्तपणे त्या ठिकाणी केला आणि जसं आपण निवडणुकीच्या बाबतीत म्हणला तर सातत्यानं गेल्या पाच वर्षामध्ये विठ्ठल निवडणूक असेल त्यानंतर विधानसभा असेल आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये मी कोणतीही तयारी ही साधी न करता त्या ठिकाणी जिंकण्यासाठीच केली आहे त्यामुळे या निवडणुका देखील पुढच्या येणाऱ्या त्या ठिकाणी नगरपालिका असेल आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असतील ह्या सगळ्या आमच्या सोबतचे सर्व सहकारी हे त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक ठिकाणी नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सगळ्या त्या ठिकाणी पदावरती निवडून येतील याच पद्धतीच काटेकोरपणे नियोजन आम्ही करू आहे नाही आतापर्यंत मी बेरजेचंच राजकारण केलं आपण बघितलं असेल विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बी पी सरांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढलो आता जे जे इच्छुक असतील ज्याच्या ज्यांना आपल्या सहकार्यांना निवडून आणायचंय त्यांनी त्या ठिकाणी सोबत येऊन काम करण्याची आमची भूमिका पहिल्या दिवशीपासून आहे आणि एकत्र येत असताना ही निवडणूक अभिजित पाटील किंवा कोणत्या नेत्याची नाही ही निवडणूक आपण या सहकार्यांना निवडून आणावं त्या भावनेत आम्ही पुढे येतोय माझ्या बरोबरच्या सहकार्याला संधी मिळेल आणि सन्मानानं त्याला त्या ठिकाणी सभागृहात जाता येईल अशी भूमिका आम्ही घेऊ आता तुम्ही बोलताना की बैठकीचे जे बिलाचं संदर्भ आहे बिलाच्या अनुषंगाने सांगितले पाचशे रुपये हाता मागे ठेवलाय जिल्हा परिषद पंचायत किंवा नगरपालिकेचा हाता मागे ठेवलाय का सगळ्यात महत्त्वाचं दोनशे रुपयेचं बिल दिलं आज तीन हजार तीन रुपये आज आपला जिल्ह्यात सगळ्यात जास्त दर आहे आणि जो ठरला आहे तो दर देणार आहे परंतु ज्या कारखान्याने स्पर्धा करायला पाहिजे आज मला साधं सांगा की काही जण म्हणतात की आम्ही म्हणलो नाही पण मला त्यांच्या सहकार्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना एवढंच सांगायचं अरे मी ओरडल्यामुळं बिल मला नाही मिळणार किंवा आमच्या पार्टीला नाही मिळणार तुम्हालाच मिळणार आहे तुमच्यासाठीच गोंधळ घालतोय आम्ही तुम्हाला द्यायला होतोय तुम्ही घ्या ना ते भाडी आहे जिल्ह्यात एक नंबर आहे लय डांगिंग करत होती कुठे गेली मग डांगडिंग आता करा ना स्पर्धा कशी पाहिजे निकोप पाहिजे शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे आणि मुळात मी जे म्हणलं जे म्हणते ना जा जा अरे तुम्हाला पैसे मिळणार आहेत आमच्या पार्टीला नाही ते मिळायचं तुम्हाला मिळायला पाहिलं तर घ्या ना माझ्या ह्या स्पर्धेमुळं पूर्वीचा काळ बघा अण्णांच्या काळामध्ये जी जराची स्पर्धा होती त्यात बंगले कोणा झाले सभासदाही झाले ऊस उत्पादक शेतकरी झाले त्यांचेच झाले पाहिजे आणि त्यांना न मदत झाली पाहिजे ह्या भावनात आम्ही पुढे आलोय मग मा भले माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं जो अडचणीतला कारखाना बंद पडलेला चालू झाला स्पर्धा लागली त्या स्पर्धेमुळं सगळ्याला त्याची नोंद घ्यावी लागली आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण राजू शेट्टी साहेबाची बाईट ऐकली व्याज देणार आहे कशा पद्धतीने असणार आपण व्याजाच्या बाबतीत आपण बहिलं असेल दोन वर्षापूर्वी निवडून आल्यानंतर तीन वर्षापूर्वी व्याज बिल देऊ म्हणून काही सभासदांनी ठेवी ठेवल्या होत्या आणि त्याला आता आम्ही व्याज देण्याचं काम या वर्षीच्या दिवाळीपासून करतोय आणि आज बरेच शेतकरी त्या ता ठिकाणी विठ्ठल कारखान्याला मदत आणि पुन्हा एकदा व्याज बिलाची पद्धत चालू व्हावी म्हणून पुन्हा ठेवी ठेवायच्या दिशेनं त्या ठिकाणी आम्हाला संपर्क करतायत आम्ही ठेवी घेतो आणि पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याला व्याजबिल देण्याची जी परंपरा आहे ती पुन्हा अखंडित करण्याचं काम आम्ही पुढच्या काळात करणार आहे जे खंडित झाली होती त्या दृष्टीनं आम्ही काम करू आणि या माध्यमातून शेतकऱ्याला पुन्हा एकदा विठ्ठल कारखान्याच्या राजवाड्यावरती विश्वास वाढतोय हे यातून स्पष्ट होते विठ्ठलच्या का राजकारणाच्या माध्यमातून मा। जिल्हा परिषद विठ्ठल कारखाना हा त्या ठिकाणी या तालुक्याचा मानबिंदू आहे राजवाडा आहे आणि विठ्ठल कारखान्याच्याच भोवतीनं आजपर्यंत राजकारण झालं आहे त्यामुळं विठ्ठल कारखान्याच्याला सोडून किंवा विठ्ठल कारखान्याच्या काम करत असणाऱ्या संचालक मंडळाला आणि त्या विठ्ठल कारखान्याच्या पार्टीला सोडून तालुक्यात कोणीही राजकारण करू शकणार नाही त्यामुळं पुढच्या निवडणुका ह्या विठ्ठल कारखान्याच्या आणि जी आज आम्ही त्या ठिकाणी आपण बहिलं असेल विठ्ठल कारखान्याच्या ज्योर्त आहे आज विधानसभेमध्ये दे देखील मला संधी मिळाली आज चळेगाव चळेगाव जरी मोहोळ मतदारसंघात येत असेल तरी आज चळेगावातली कमीत कमी दोनशे लोकं त्या ठिकाणी माडा मतदारसंघात जाऊन माझा प्रचार करत होती आणि मग पण संपूर्ण तालुक्यानं त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला आहे आणि मग या लोकांना ज्यांनी माझी सुरुवात केली त्यांना कायमसोबत घेऊन पुढच्या सगळ्या निवडणुकामध्ये आम्ही विजयी गुलाल उधळणार या सगळ्यांमध्ये विठ्ठल परिवार पुन्हा एकेची संधी एकी जाणार या ठिकाणी जाणार आहे आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ही निवडणूक ही माझी तुमची नेत्यांची नाही तर जेणे आपल्यासाठी आबदले त्या सहकार्यांची आहे तर त्या सहकाऱ्यांना आपण संधी देण्यासाठी आपले गट तट पक्ष पार्टी सगळं बाजूला ठेवून आपण एक संघ येऊन ही निवडणूक सगळ्यांना संधी मिळेल आणि विजयाच्या दिशेनं जाईल यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा माझा पुढाकार आहे आपण सगळ्यांनी एकत्र यावं